Janhavi Killekar आणि ghanshaym darode या दोघांमध्ये भयंकर वादावादी आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून त्यानुसार आपल्याला Janhavi Killekar आणि ghanshaym darode या दोघांमध्ये जबरदस्त वाद झाल्याचं उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. तर काय आहे नेमकं त्यांच्या वादाचं कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असं दिसत आहे की Janhavi Killekar ghanshaym दरोडेला असं म्हणते की तोंड सांभाळ, कळालं ना, परत माझ्याकडे बघितलंस ना तर बघच. तेव्हा घनश्याम देखील तिला असं म्हणतो, तू तुझं तोंड सांभाळ आणि मग मला बोल. त्यानंतर जान्हवी त्याला असं म्हणते, माझ्याकडे बघायचं नाही. तेव्हा घनश्याम तिला असं म्हणतो की तू देखील सारखं माझ्याकडे बघू नकोस. त्यानंतर जान्हवी त्याला असं म्हणते की सगळ्या घरातल्यांना माहिती आहे की तुझ्यात अक्कल नाहीये. हे ऐकून ghanshaym darode खूपच चवताळतो आणि जान्हवी किल्लेकरवरती ओरडायला लागतो. त्यानंतर घनश्याम तिला आवाज खाली ठेव असं म्हणतो आणि मी तुझ्यासारखा बिनलाजा म्हणजेच निर्लज्ज नाहीये असं देखील म्हणतो. तर मित्रांनो, या दोघांच्या वादाचे कारण अद्याप समोर आलेले नाहीये, परंतु दोघांमध्ये भयानक वादावादी झाल्याचं समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, या दोघांच्या वादामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने आहात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.